Good morning everyone. तर आज सकाळ सकाळी बाप्पाची आरती केली आणि आरती सत्यम करणार होता, कारण की तो आता हॉस्टेलला जाणार होता. सो त्याच्याकडे पप्पा बोलले की तू आता आरती कर. मग तो आरती करत होता.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावा हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
तर आरती झाल्यानंतर आम्ही सकाळ सकाळी गावाकडे गेलो देवाच्या पाया पडायला. तर सत्यमने पण पेढे वगैरे ठेवले आणि पाया पडला.
तर इथं आजीनी करंजी, चकली, लाडू दिले खायला.
तर हे आहेच आमच्या पप्पांच्या सगळ्यात छोट्या काकी आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो तसं त्यांनी फराळ वगैरे दिला होता आम्हा सर्वांना. तर त्या बोलल्या मला पण घे व्हिडिओमध्ये, तर मग मी त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलं. आणि हे म्हणजे आमच्या पप्पांच्या सगळ्यात छोट्या काकी आहेत आणि हे आमच्या पप्पांच्या सगळ्यात छोट्या काका आहेत, ज्यांना आम्ही बापू म्हणतो. तर गुड इव्हिनिंग. तर आम्ही जसं की तुम्ही आत्तापर्यंत बघितलं की सकाळ सकाळी आम्ही देवाच्या आर म्हणजे गणपती बाप्पांची आरती करून गावाकडे गेलो होतो देवाला पाया पडायसाठी, कारण की सत्यमचं कॉलेज चालू झालं. सो सत्यम उद्यापासून जाणार आहे हॉस्टेलला. सो त्यासाठी आम्ही पहिल्यांदा देवाच्या पाया पडून वगैरे आलो आणि आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मी तर झोपून गेले होते. तर आता आता आमचा संध्याकाळचा चहा बनवायचा चालू आहे. तर चहा बनवतोय मी आणि नंतरचा थोडा काही प्लॅन आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर बघू, मी दाखवते ते तुम्हाला.
आणि आमचे क्यूटसे असे उंदीर मामा पण आहेत इथे काही, इथे एक आहे आणि इथं दोन आहेत लाडू घेऊन उभारलेले, मोदक घेऊन उभारलेले आणि आमचे बाप्पा.
इथे मी सत्यम श्री गेलो होतो सत्यमची काही शॉपिंग करायला, ज्या पण गरजेच्या गोष्टी त्याला तिथे लागू शकतात.
थोडं सामान आम्ही घेतलंय, थोडं सत्यमचं आहे, थोडं घरात पण लागणार आहे.
तर हे आहेत आमच्या कॉलनीतील गणपती बाप्पा आणि ह्यांना बघून आम्हाला आमचे दिवस आठवले. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही दिवसभर इथेच असायचो गणपती बाप्पाजवळ. आणि खरंच लहानपण हे एक गोल्डन डेज असतात आपले, ते कधीच आपले परत नाही येऊ शकत. सो हे पण दिवसभर तिथंच असतात आणि आम्ही आरती म्हणायचो, आरती म्हणायला पण भांडणं लागायचे आमच्यात आणि डेज ठरवून द्यायचे आरती म्हणण्यासाठी.
Bye bye bye.
Shopping करून आल्यानंतर बाप्पाची आरती करायची होती आम्हाला, तर त्यासाठी मी तयारी करत होते दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे लावण्याची. तर मी आता सत्यमचं वगैरे सगळं सामान वगैरे घेऊन आले. मी दाखवते काय काय सामान आणले ते पण. आणि आता बाप्पाची आरती करायची आहे. आणि असं ब म्हणजे तुम्हाला फील होतं का नाही मला माहीत नाही, पण असं बाप्पा घरात असलं ना असं वाटतं की आपलं घर मंदिर आहे, है ना मम्मी? असं धूप अगरबत्तीचा वास म्हणजे नेहमी आपण लावतोच, पण माहीत नाही का असं वेगळाच म्हणजे मंदिरात कसा वास येतो, सो तसा सेम बाप्पा आल्यावरती वास येतो आणि खूप छान वाटते, असं प्रसन्न एकदम शांत. ते ह्या तुम्हाला वाटते का सांगा, आम्हाला तर असं फील होतं नेहमी. ही एवढीच तयारी आपली आहे नेहमीची जशी असते. आम्ही जास्त लाईटिंग वगैरे सोडतात सगळे, पण आम्ही नाही सोडत, कारण की ऑलरेडी आमच्या मंदिराला लाईट आहे खूप. तर त्याच्यामध्ये जर आपण दुसरीवाली लाईट सोडली ना तर त्याचे वायर आणि ते सगळं दिसते, मग ते डेकोरेशनला काय अर्थच राहत नाही. त्यामुळे आम्ही लाईट वगैरे अजिबात हे नाही करत, लावतच नाही. तर आता आम्ही आणि मम्मी आमच्या इथं कॉलनीमध्ये गणपती बसतो सार्वजनिक, सो आम्ही आता दोघी तिथं जाणार आहे. तर साडेआठ पावणे नऊपर्यंत आरती असते. सो मी तुम्हाला तो पण गणपती दाखवते. मी ऑलरेडी दाखवलं याच्या अगोदरच्या क्लिपमध्ये, पण तरी पण एकदा व्यवस्थित दाखवते. तर हे गणपती बाप्पा आमचे कसे आहेत नक्की सांगा मला. आणि आमच्यात आरती करताना ढोल आणि ताशा पण वाजवला जातो रिदमनुसार. तर हा आहे शिवांश. तर ह्याचा ताशा फुटला होता, सो त्यामुळे तो इतका नाराज होता ना, कुणाशीच बोलत नव्हता. आरतीने आल्यानंतर मग आम्ही आमच्या घरातल्या गणपती बाप्पाची आरती केली आणि फायनली तो दिवस आला आहे की गणपती बाप्पाला आपल्यापासून निरोप घ्यावा लागणार आहे. खरंच हे जे दिवस आहेत हे कसे निघून जातात खरंच कळत नाही. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरात असतात तेव्हा खरंच खूप शांती, समृद्धी आणि खरंच खूप छान वाटतं. तर आम्ही सातव्या दिवशी विसर्जन करणार होतो गणपती बाप्पाचं, कारण की गौरी वेळेस करतो, पण ह्यावेळेस गौरीचा सहावा दिवस आला होता, तर सातव्या दिवशी आम्ही विसर्जन करणार होतो. तर इथं विसर्जनाची तयारी चालू आहे. खरंच खूप असं मनावरती दगड ठेवून त्यांना त्यांचा निरोप आपल्याला घ्यावा लागतो. तर येस, हे जे दिवस होते खूप छान होते बाप्पासोबत.
गणपती बाप्पा
मोरया.
काय राहिलं नाही बघ बरं, काय राहिलं का याच्यात?
अं?
नाही ना?
नाही नाही बरोबर आहे. थांब, ही वाला
ती एक राहिले.
ठेवायचं होतं कुठं तर.
आता गणपती बाप्पा.
मोरया.